की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचं आहे. मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचं आहे. मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचं आहे. जमलेल्या सर्वांना संबोधित करावं. साऊंड वाढव, साऊंड वाढव.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.